नमस्कार, मी स्वाती पाटील. तुम्ही पाहताय Lokmat डॉट कॉम. कन्नड चित्रपटसृष्टीत नावाजलेला अभिनेता दर्शनच्या अडचणींमध्ये आता आणखी वाढ होणार आहे. रेणुका स्वामीच्या हत्येप्रकरणी पोलीस तपासादरम्यान नवनवीन खुलासे केले जात आहेत. पोलिसांना कोणते पुरावे सापडलेत ज्यामुळे दर्शनच्या अडचणीत वाढ होतीये, सोबतच दर्शनच्या कुटुंबाचं काय म्हणणं आहे हेही या व्हिडिओमधून पाहणार आहोत. पण आधी हे प्रकरण काय आहे ते थोडक्यात जाणून घेऊयात. नऊ जूनला बेंगळुरूच्या कामाक्षी पल्ल्या परिसरात एका नाल्यात एक बेवारस मृतदेह आढळला. पोलीस तपासानंतर हे कळलं की हा मृतदेह मेडिकल दुकानात काम करणाऱ्या रेणुका स्वामी या व्यक्तीचा आहे. त्याचवेळी पोलीस स्टेशनमध्ये तीन जणांनी समोर येत या हत्येची कबुली दिली आणि अभिनेता darshan आणि अभिनेत्री पवित्रा गौडा यांची नावंही समोर आली. पवित्राच्या फोटोवर केलेल्या कमेंटमुळं आणि तिला केलेल्या मेसेजेसमुळं अभिनेता दर्शननं रेणुका स्वामीच्या अपहरण आणि हत्येची सुपारी दिल्याची माहिती आतापर्यंत समोर आली आहे. सध्या या प्रकरणात अभिनेता darshan आणि अभिनेत्री पवित्रा यांच्यासह एकूण पंधरा जणांना पोलिसांनी अटक केली आहे. नव्या माहितीनुसार या प्रकरणी हत्या झालेला रेणुका स्वामी हा ऑटो रिक्षा चालवणारा होता आणि तो दर्शनच्या फॅन क्लबचा सदस्य होता अशी माहिती समोर आली आहे. पोलिसांनी या प्रकरणात आता एक कारही जप्त केली आहे, ज्या कारमधून रेणुका स्वामीचं अपहरण करण्यात आलं होतं. ही कार या प्रकरणातील एका आरोपीनंच अय्यानहल्ली या गावाजवळ एका घरात पार्क केली होती अशी माहिती आता समोर आली आहे. पोलिसांना या प्रकरणात एक सीसीटीव्ही फुटेजही मिळालंय, ज्यात रेणुका स्वामी याला अपहरण करतानाचा घटनाक्रम दिसून येतोय. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार रेणुका स्वामीच्या मृतदेहाच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमधूनही नव्या गोष्टी समोर आल्यात. या रिपोर्टनुसार रेणुका स्वामीवर इलेक्ट्रिक उपकरणानं शॉक देत अत्याचार करण्यात आले होते. त्याच्या अंगावर पंधरा अशा खुणा आढळल्यात ज्यामुळं रेणुका स्वामीचा मृत्यू झाला. यात रेणुका स्वामीचं डोकं, छाती आणि पोटावर गंभीर जखमा होत्या अशी माहिती आता समोर आली आहे. विशेष म्हणजे सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार रेणुका स्वामीचा मृत्यू हार्ट अटॅकनं झाल्याचं दाखवण्यात यावं असाही प्रयत्न करण्यात आला. यासाठी पोलिसांना एक कोटींची ऑफर देण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर अभिनेता darshan याला पैशाच्या जोरावर आणि राजकीय दबावामुळे तुरुंगात सोयीसुविधा मिळत असल्याचा आरोप कर्नाटकच्या विरोधी पक्षांनी केलाय. यावर कर्नाटकचे गृहमंत्री जी परमेश्वरा आणि डी के शिवकुमार यांनी खुलासा करत अशी कोणतीही सुविधा देत नसल्याचं स्पष्ट केलंय. अभिनेता darshan आणि पवित्राच्या नात्यावरूनही आता नवी चर्चा सुरू झाली आहे. अटकेत असलेली अभिनेत्री पवित्रा गौडा ही अभिनेता दर्शनची पत्नी असल्याची ही चर्चा आहे. darshan आणि पवित्रा हे दहा वर्षांपासून खास नात्यामध्ये आहेत आणि दर्शननं पवित्रासोबत लग्न केल्याचं बोललं जात आहे. त्यावर दर्शनचे वकील अनिल बाबू यांनी खुलासा केलाय. पवित्रा ही दर्शनची पत्नी नाही, केवळ विजयालक्ष्मी ही दर्शनची पत्नी आहे. पवित्रा ही दर्शनची सहकलाकार आणि मैत्रीण आहे असं वकील अनिल बाबू यांनी स्पष्ट केलंय.
दरम्यान या प्रकरणात अभिनेते किच्चा सुदीप यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. कन्नड फिल्म अभिनेते किच्चा सुदीप यांनी या प्रकरणात हत्या झालेल्या रेणुका स्वामीला न्याय मिळायला हवा असं म्हटलंय. ते पुढे असंही म्हणाले की या प्रकरणामुळं कन्नड फिल्म इंडस्ट्रीची बदनामी होतीये. एका अभिनेत्याच्या चुकीचं खापर पूर्ण इंडस्ट्रीवर फोडलं जात आहे. त्यामुळं यात दोषी असलेल्यांना शिक्षा मिळाल्यानंतर इंडस्ट्रीसाठी चांगली बाब असेल. अभिनेता दर्शनची पत्नी विजयालक्ष्मी हिनं दर्शनला सोशल मीडियावर अनफॉलो केलंय. darshan thoogudeepaचा मुलगा विनीशला या सगळ्या प्रकरणाचा मनस्ताप सहन करावा लागतोय. विनीश हा दर्शनचा पंधरा वर्षांचा मुलगा आहे. दर्शनला अटक झाल्यानंतर अनेकांनी दर्शनसह त्याच्या परिवाराबाबत वाईट भाषेत टिप्पणी केली आहे. या सगळ्यावर विनीश थुगुदीपानं इंस्टाग्रामवर एक पोस्ट लिहित भाष्य केलंय. विनीश लिहितो की माझ्या वडिलांबद्दल केलेल्या तुमच्या वाईट प्रतिक्रिया आणि आक्षेपार्ह भाषेबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. मी एक अवघा पंधरा वर्षांचा मुलगा आहे ज्याच्या काही भावना आहेत हेही लक्षात घेतलं जात नाहीये. आमच्या कठीण काळात माझ्या आई-वडिलांना तुमच्या पाठिंब्याची गरज आहे. मला दूषणं लावून काहीही बदलणार नाही असं विनीशनं आपल्या पोस्टमध्ये लिहिलंय. तर यात मृत झालेल्या रेणुका स्वामीच्या कुटुंबियांनाही मोठा धक्का बसलाय. रेणुका स्वामीची पत्नी सहाना हिनं म्हटलंय की जोपर्यंत माझ्या पतीला न्याय मिळत नाही तोवर मी लढा देत राहीन. तर रेणुका स्वामीची आई रत्नप्रभा यांनीही आपल्या मुलाच्या मृत्यूला कारणीभूत असणाऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. एकूणच या हत्या प्रकरणानं दोन परिवार कोलमडून पडलेत. सध्या पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करतायत. अटकेत असलेले आरोपी सध्या पोलीस कोठडीत आहेत. सबळ पुरावे आणि साक्षीदार जमवणं हे पोलिसांसमोर आता आव्हान असणार आहे. याबाबत पुढे काय घडामोडी घडतायत हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.